नमस्कार मंडळी, ज्ञान क्लासेस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा नव्याने हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत, ते म्हणजे स्वर, मराठीवर आधारित असणारे प्रश्न. ओके मित्र, चला, श्रीराम या शब्दात एकूण किती स्वर आहेत? श्रीराम या शब्दामध्ये एकूण किती स्वर आहेत? त्याच्यामध्ये तीन हे ठिकाणी स्वर आहेत. त्याने स्वर विचारतात, कधी व्यंजन विचारतात मित्र. दुसरा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या शब्दातील पहिल्या अक्षरांचा उच्चार हा तालव्य आहे? तर ऑप्शन क्रमांक आहे मित्र जमात, ऑप्शन क्रमांक दोन आहे जल, जावई, जात. इथेशी तालव्य शब्द विचारला आहे आणि तालव्य शब्द आहे या ठिकाणी जल. खालीलपैकी कोणता वर्ण मराठीत अर्धस्वर नाही? म्हणजे मराठीमध्ये जे स्वर आहेत अर्धस्वर, स्वरांचे अर्धस्वरांचे प्रकार आहेत, तर त्या ठिकाणी अर्धस्वर नाही. तर ऑप्शन क्रमांक आहे ए, अ, र आणि व. त्याच्यामध्ये य र ल व, य र ल व हे अर्धस्वर आहेत, म्हणजे अ हा नाही, कारण हे कसं आहे, हे स्वर आहे. ओके, म्हणजे अर्धस्वर नाही, ऱ्हस्व स्वर आहे, छोटा. पुढीलपैकी ऱ्हस्व स्वर कोणता? ऱ्हस्व स्वर म्हणजे लहान असणारा स्वर कोणता, ज्यांचा आपल्या मुखातून किंवा कंठातून ज्यांचा आवाज छोटा निघत असतो किंवा लहान असा निघत असतो त्यांना ऱ्हस्व स्वर असे म्हणतात मित्र हो. तर याच्यामध्ये ऱ्हस्व स्वर कोणता? पहिला ऑप्शन आहे रू, दुसरा ऑप्शन आहे ई, तिसरा ऑप्शन आहे उ आणि चौथा ऑप्शन आहे ओ. तर मित्र हो, याच्यामध्ये ऑप्शन आणि पर्याय क्रमांक आहे पहिलं जे ऱ्हस्व स्वर आहे. ओके मित्र, हे हे दीर्घ स्वर आहेत. ओके, त्याच्यानंतर स्वरांचे प्रकार किती? स्वरांचे प्रकार किती? तर स्वरांचे प्रकार किती? तीन, ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर आणि संयुक्त स्वर. स्वरांचे प्रकार किती? तीन पडत असतात ते. ओके, खालीलपैकी संयुक्त स्वर कोणता? खालीलपैकी संयुक्त स्वर कोणता? तर याच्यामध्ये ऑप्शन आहे अ, आ, इ, ई, ओ, ओ आणि अम, आ, हा. तर याच्यामध्ये योग्य पर्याय मित्र हो या ठिकाणी तीन, ओ, ओ. लक्षामध्ये अशा पद्धतीने. तर चला मित्र, आता स्वर पाहिले, आता व्यंजन पाहूया. तर धृतराष्ट्र या शब्दात एकूण किती व्यंजने आहेत? धृतराष्ट्र या शब्दामध्ये एकूण व्यंजने किती आहेत? ऑप्शन क्रमांक एक आहे आठ, ऑप्शन क्रमांक दोन आहे नऊ, ऑप्शन क्रमांक तीन आहे सहा आणि पर्याय क्रमांक आहे चौथा सात. तर याचं योग्य उत्तर आहे मित्र हो सहा. धृतराष्ट्र या शब्दात एकूण व्यंजने किती आहेत? सहा आहेत. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, तत्पूर्वी तुम्हाला एक अशी रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही आता हा व्हिडिओ प्रथम पाहत असाल आणि या चॅनलला तुम्ही नाही सबस्क्राईब केलं असेल तर एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्या मित्र हो, लक्षामध्ये. आणि तुम्हाला जर आवडला तर लाईक करा आणि तुमच्या मित्रापर्यंत, नातेवाईकापर्यंत हा पोहोचती करा, कारण की एक प्रश्न जीवनाचं आयुष्य बदलू शकते. चला, मराठीत व्यंजनाचे एकूण प्रकार किती आहेत? मराठीमध्ये जे व्यंजन आहेत त्या व्यंजनाचे प्रकार किती आहेत? तर व्यंजनाचे प्रकार आहेत पाच. ओके मित्रो, तर त्याच्यानंतरचा प्रश्न आहे ख झ या वर्णांना काय म्हणतात? ख आणि झ या वर्णांना काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक एक आहे उष्मवर्ण, ऑप्शन क्रमांक दोन आहे स्वतंत्र, तीन आहे अर्धस्वर आणि महाप्राण. ओके, तर मित्र हो या ठिकाणी ख आणि झ यांना ओके मित्रो, तर आता बघा आपण ऑप्शन उष्म, आता उष्मस्वर तीन आहेत, स श सह. हां, स्वतंत्र बाळ असतो ळ, अर्धस्वर ए ल ए र ल व आणि महाप्राण कोणता असेल मग ख आणि झ यांना महाप्राण म्हणतात. ओके, याचं डेफिनेशन सांगितलं मी. प्रश्न आहे चौथा, महाप्राण असणारे व्यंजन ओळखा. त्याच्या स ड ग ब, ते योग्य उत्तर आहे सह. ओके, अनुनासिक वर्ण ओळखा म्हणजे आपल्या नाकावाटे म्हणजे नाकातून ज्यावेळेस आपल्या त्यांचा उच्चार होतो अनुनासिक. ओके, अनुनासिक तसा कोणता आहे ते ओळखा म्हणून त्यांनी सांगितला प्रश्न आहे मित्र आपल्याला. तर याच्यामध्ये क्षत्रियाचं अ, त्र आणि ज्ञ, याचं त्र जे आहे अनुनासिक आहे. ओके, खालीलपैकी दंततालव्य वर्ण कोणता? दंततालव्य म्हणजे ज्यांचा उपयोग दातांचा उपयोग मुखामध्ये होत असतो त्या दंततालव्य वर्ण असं म्हणतात. तुम्ही प्रॅक्टिकली करून पाहायचं, तुम्हाला ज्यावेळेस तुमच्या दातांचा म्हणजे जिथं हालचाल दातांची होते झ ट घ त आणि लक्षामध्ये अशा पद्धतीने म्हणजे झ म्हणजे ज्यावेळेस दाताचा म्हणजे एकमेकाला लागतात तर त्यावेळेस का तर झ, ऑप्शन क्रमांक कोणता आहे? झ आहे. तर खालीलपैकी महाप्राण नसलेला वर्ण कोणता? म्हणजे महाप्राण नाही असा. ओके, महाप्राण आपला पाहिजेत नाही असा कोणता वर्ण आहे पाहायचं मित्र हो. छ आहे का, ब आहे का, थ आहे का आणि ज आहे का? ओके, अशा पद्धतीने त्याच्या महाप्राण कोणता आहे? मग ज आहे. ओके, त्याच्यानंतर ज्ञ हे संयुक्त व्यंजन डॅश डॅश असे लिहिता येईल. म्हणजे ज्ञ आहे जे संयुक्त व्यंजन कशा पद्धतीने लिहिता येईल हे सांगितलं आहे. ओके, ज्ञ अ नाही, द न अ नाही, रिकामी गेलं, द अधिक ज्ञ नाही, द न य अ बरोबर आहे. म्हणजे पर्याय क्रमांक कोणता आहे? चौथा आहे. ओके, म्हणजे द न य अ हे संयुक्त व्यंजन ज्ञच आहे. ओके मित्रो, त्याच्यानंतरचा प्रश्न आहे पुढीलपैकी संयुक्त व्यंजनाची जोडी कोणती? संयुक्त व्यंजनाची जोडी कोणती आहे? ऋषीचा ऋषीचा ओ ओ से क्षत्रियाचं ज्ञ, श आणि स अशा पद्धतीने आहे. तर योग्य उत्तर आहे मित्रो क्ष ज्ञ. लक्षामध्ये संयुक्त व्यंजनाचं म्हणजे व्यंजन एकामध्ये दोन व्यंजनाचा उपयोग म्हणजे एका अक्षरामध्ये दोन व्यंजनाचा उपयोग होतो तर संयुक्त व्यंजन असे म्हणतात. खालीलपैकी कोणते कठोर व्यंजन तालव्य आहे? म्हणजे स्पर्श व्यंजनाचा प्रकार आहे तो कठोर व्यंजन आहे. स आहे, त आहे, ज आहे का ड आहे?
तर या यापैकी च जे आहे कठोर व्यंजनाचा प्रकार आहे मित्रो. त्यानंतरचा प्रश्न आहे अकरावा, क ख डॅश ब आणि भ आणि म. आता हे पर्याय कोणता आहे ते पाहूता. याच्यामध्ये कोणचा उष्मे आहे, अर्धस्वर आहे, स्पर्श व्यंजन आहे का अल्प प्राण आहे ते पाहायचं आपल्याला. तर हे स्पर्श व्यंजनाचेच प्रकार आहेत मित्रो. इथे काय ते स्पर्श व्यंजन आहेत. ओके मित्रो, त्याच्यानंतरचा प्रश्न आहे तास चय म क सु या अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द बनवण्यास बनवल्यास त्यांचे मधले अक्षर कोणते? लक्षामध्ये अक्षर बनवा लागते, त्याचे योग्य अक्षर मधले ते सूचा. ओके मित्रो, अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द बनवा. ओके, ख ग या वर्णांचा प्रकार खालीलपैकी कोणता आहे? आणि व्यंजन आहे मित्रो. अशा पद्धतीनं अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न आवडला तर मित्रो लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा मित्रो. त्याच्या नंतरचे आपल्याला खूप बरेच काही प्रश्न पाहायचे आहेत. तर तुम्ही नवीन असाल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचत करा मित्रो. ठीक आहे, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल लाख लाख धन्यवाद.